लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. मात्र उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात जो निकाल लागला त्यावरून आता shivsena ठाकरे गटाकडून आक्षेप घेतला जातोय. ravindra waikar यांच्या विजयाविरोधात ठाकरे गटाने आक्षेप घेतलाय. EVMमध्ये घोळ झाल्याचं सुद्धा त्यांच्याकडनं सूर पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्यावरती जनतेचं मत काय, नक्कीच EVMचा घोळ झालाय का, यावर जनतेचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
EVMचा घोळ होणे शक्यच नाही.
या सगळ्यामध्ये 100% EVMचा घोळ झालेला आहे.
फेर मतदान करणं खूप गरजेचं वाटतंय मला, कारण 48 मताचा फरक.
हे चुकीचं आहे ना. इलेक्शन कमिशनर काय करतात मग? त्यांना जबाबदार व्यक्तिमत्व आहे.
100% काहीतरी गडबड आहेच.
नक्कीच त्याच्यात घोटाळा केलेला असणार.
तर असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे.
EVMचा घोटाळा आहे, 100% आहे.
सर, काय सांगाल, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात ravindra waikar आणि amol kirtikar यांच्या निकालामध्ये EVMचा घोळ झाल्यासारखं वाटतं का?
साधारण आता ज्या तुमच्या बातम्या चालू आहेत या चॅनलच्या, त्याच्या अंदाजात आम्हाला शंका निर्माण झालेलीच आहे त्या गोष्टीवरती की 100% काहीतरी गडबड आहेच. आमच्या सामान्य माणसाच्या मनात तर ते चलबिचल आहेच. आमचं एकच प्रामाणिक मत आहे, कोणी निवडून येऊ द्या, पण लोकशाही पद्धतीने आणि जनमतावरती येऊ द्या. जनतेचे जे हित आहे, जनतेला जो उमेदवार जनतेने निवडलेला आहे, जनतेला मान्य आहे, त्याचा निकाल निपक्षपाती लावा, एवढंच आमची विनंती आहे. बाकी काय नाही.
मग आता या सगळ्यावरती निवडणूक आयोगाबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही सांगण्यापेक्षा आज तुमच्या चॅनलवाले भरपूर काही दाखवत आहेत आम्हाला, त्या पद्धतीने आम्ही सामान्य माणसं विचार करणार. आम्ही तर काय कुठले स्टडी किंवा काय हे करणार, आम्ही आमच्या उद्योगधंद्यात कामधंद्यात व्यस्त आहोत, परंतु जे काय आम्हाला दैनंदिनी दिसत आहे त्या पद्धतीने तरी असं वाटतंय आता तरी की लोकशाही पद्धतीने किंवा काय म्हणतात ते निपक्षपाती काय असं काय चाललेलंच नाही. आम्ही सामान्य जनता भरडतच आहोत त्या गोष्टीमध्ये, आणि आम्ही आता ह्याच्यावरती उच्च विषय काय हो आम्ही मांडणार आहे.
या सगळ्यामध्ये 100% EVMचा घोळ झालेला आहे. कारण आता एक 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 बाहेर येत आहे. ज्या ज्या ठिकाणी EVMचे घोळ केलेले आहे त्यांनी लोकांमध्ये हीच भावना आहे की EVM नको आहे आणि त्याला आता वाचा फुटलेली आहे. लोक ओरडत आहे, जरी पॉलिटिशियन बोलत नसेल की काँग्रेसने आणलं किंवा BJPने त्याचं हे घेतलं किंवा आता काँग्रेसचे विजय कसे झाले वगैरे, हे जे कारणं देत आहेत ना ते फेक कारणं आहे. EVMचा घोटाळा आहे, 100% आहे. कारण मतदारसंघामध्ये ह्या साईच्या पाचीच्या पाची सीट ह्या मुंबईमधल्या ह्या इंडिया आघाडीच्या ज्या आहेत shivsena आणि काँग्रेस आणि या युतीला लागणार हे ठामपणे लोकांनी कौल दिलेला आहे त्याच्याबद्दल. परंतु हे 2 वेळा 3 वेळा हे पुन्हा मतमोजणी करणं आणि हे यातून घोळ दाखवणं हे EVMचं हॅक केलेलं आहे आणि त्याच्यावरती आता केसेस वगैरे आहे, त्याला अरेस्ट केलेली आहे त्यांच्याच पाहुण्याला.
तर ह्या लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारे याची इन्क्वायरी झाली पाहिजे, ज्युडिशियल इन्क्वायरी झाली पाहिजे आणि खरं खोटं हे मतदारसंघामध्ये लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. नाही तर ह्याच्या पुढे निवडणुका झाल्या ना तर लोक मतदान करणार नाही. अविश्वास दाखवता तुम्ही पॉलिटिशियन लोक बी, ते लोकांना हे नको आहे EVM. त्यांना ठामपणे हे पाहिजे, बॅलेट पाहिजे, बॅलेट सिक्युरिटी आहे, कारण त्यांना स्वतंत्रपणे त्यांनी मतदान कोणाला केलेलं आहे ते माहिती पडतं. आणि EVMमध्ये माहिती नाही पडत की त्या माझं मत कोणाला गेलंय मलाच नाही माहिती पडत. जरी देखील ते हे असेल VVPATचं, तर ते थोड्या वेळानंतर आता तर आपण तर बिल वगैरे घेतो ते तर गायब होतं, तसं थोड्या वेळाने ते छिक्का बी गायब झालं तर याला काय सांगता येत नाही ना, त्याला विश्वास नाही आहे लोकांना या मशीनवरती. तर राजकारण्यांनी मग ते कुठलेही असू दे, राजकारण्यांनी हे EVM बंद केला पाहिजे. नाही तर पुढच्या वेळेला जसं EVMमधून निवडणुका वगैरे झाल्या ना तर पब्लिक रस्त्यावर येऊन हे EVM फोडून टाकतील.
घोळ झाला की काय झालं?
नाही, EVMचा घोळ होणं शक्यच नाही. EVMचा घोळ होणं शक्यच नाही,
का असं वाटतं तुम्हाला?
कारण मशीन आहे, पण ती काय चुकू शकत नाही ती ना.
मशीन आहे, चुकू नाही शकत. मग तो निकाल लागलाय तो बरोबर.
नाही शकणार. हो, बरोबर आहे.
एक
बॅलेट पेपर पण ते बॅलेट पेपर होऊ शकते ना.
अभी ये टेक्निकल मैटर है तो बोल नहीं सकता है, लेकिन हमको ऐसा थोड़ा डाउट है कि हुआ होएगा, क्योंकि मार्जिन ऑफ डिफरेंस जो है ना, वोटिंग का नंबर मार्जिन बहुत कम था, तो उसमें शायद हो भी सकता है, ऐसा थोड़ा लग रहा है।
कारण का सरकार त्यांचं होतं, पूर्णपणे सरकार त्यांच्या हातात होतं. ते प्लस जे वोटिंगचं हे करतात ना, जे अधिकारी बिधिकारी संपूर्ण त्यांच्या हातात होतं. त्यामुळे नक्कीच त्याच्यात घोटाळा केलेला असणार. आणि एवढं कट टू कट झालं म्हणजे त्यात काय काय ना काय शंका येण्यासारखंच आहे. सर्वसामान्यमध्ये जे होऊ शकतो 100%, कारण जे आजकाल त्यांनी केलेलं आहे म्हणजे आपल्या पार्टी बदलणे, फोडाफोडीचं राजकारण, ह्याच्यामध्ये ते UN आणि बाकीचे जे अधिकारी बिधिकारी वर्ग आहे ते सगळे ताब्यात घेऊन असं करू शकतात ते.
तर असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे, कारण अगोदर तुम्ही त्यांना विजयी घोषित करता आणि ऑल सडन तुम्ही तुमचा निर्णय चेंज करता. मग डेफिनेटली समथिंग is there, काहीतरी आहे की ज्याच्यामध्ये गडबड आहे. पण नक्की तो EVMचा घोटाळा आहे की तिकडच्या जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती प्रेशर आणलं गेलं, हे सगळं या सगळ्या आतल्या गोष्टी आहेत ज्या आपण फक्त न्यूजमध्ये ऐकतोय. खरं काय ते गव्हर्नमेंटकडून कळलं पाहिजे आपल्याला.
क्लैरिटी कुछ और रहता है और अंदर अंदर कुछ काम और रहता है. आप चुन के दे दिया, बता के दे दिया, लेकिन उधर क्लैरिटी नहीं रहेगा तो मजा काम नहीं होता. हाँ, तो समाज को क्या चाहिए? क्लैरिटी चाहिए, दिखावा चाहिए, दिखाने के लिए चाहिए कि हाँ काम हुआ नहीं हुआ, काम हो रहा है नहीं हो रहा है. अभी अंदर अंदर सब काम हो जाएगा, बाहर फिर पब्लिक को मालूम पड़ेगा, फिर कोई मतलब नहीं.
हे बघा, देशाचं प्रतिनिधित्व जे करतात त्यांचा रिझल्ट तुम्ही तंतोतंत लावला पाहिजे. कारण का कायदे ते बनवतात, तर आपण जे हुशार असतो, सक्षम लोकांना तिकडे निवडून देतो आणि त्यांचा रिझल्ट तुम्ही असं अधांतरी ठेवता, हे तर चुकीचं आहे ना. एकदा रिझल्ट लागला म्हणजे तो लागला, मग त्यामध्ये काय असेल ऑब्जेक्शन घेतलं त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. हे चुकीचं आहे ना. इलेक्शन कमिशनर काय करतात मग? त्यांना जबाबदार व्यक्तिमत्व आहे ते, मग त्यांची जबाबदारी आहे ती सर्व.
यामध्ये मतांचा गैरवापर होतो असं वाटतं का?
आता ते काय सांगणार आता? ते ॲक्च्युली तिथे काय असेल ते ॲक्च्युअल तिथे बघतील तरी समजेल ना. गैरवापर आपण ब्लाइंडली सांगू शकत नाही, समजलं? आम्ही काय तिथे पाहिलं नाहीये, पण हे चुकीचं आहे. तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व करताय या एका डिस्ट्रिक्टचं, तर चुकीचं आहे ना. कायदे बनवतात, तुम्ही जाऊन तिथे कायदे बनवणार आहेत. एकाने सरकार कोसळू शकतं एका मताने पण, आणि वाजपेयींचं सरकार कोसळलेलं आहे. तर सामान्य जनतेची विटंबना आहे ही. असं जे हे तुम्ही काढता की नाही, सामान्य जनतेची विटंबना आहे. थांबलं पाहिजे हे सर्व, थांबलं पाहिजे. कारण का झटकन तुम्ही रिझल्ट देता हे चुकीचं आहे ना. शहानिशा करून द्यायला पाहिजे काय आहे ते.
नाही, कोणी आले तरी ते आम्हाला लुटणारच आहेत. त्याच्यामुळे त्याला काय मला स्वतःला काय वाटत नाही.
सामान्याला काय मिळालं हो? दरवर्षी आम्ही मत देतो, काय झालंय का तसं?
ते मत देतो हा आमच्या बाबतीत बघायचं तर सर्वात मोठा मूर्खपणा आहे, ज्याचं काहीही होणार नाहीये.
हा मग? हा.
त्यासाठी आम्ही 1-2 तास फुकट घालवतो.
मिनिस्टर नॉन मॅट्रिक आणि ड्रायव्हर पदवीधर अशी परिस्थिती आहे आता.
काय एवढासा
नाही, काय माहिती की जो सच्चाईने बोलणाऱ्या लोकशाहीच्या जे संविधानात माहिती आहे, अभ्यासपूर्ण बोलणार त्यांना नाही बाजूला करतात. आणि मसल पॉवर, मनी पॉवरची सर्व लोकशाही आहे आता.
आपल्या हातात पैसा असला ना की ह्या देशामध्ये तुम्ही काही करू शकता. बाकीच्या देशात असं नाही आहे.
मुळात असं वाटतंय की मला की 3-4 वेळा फेर मतदान मोजणी झाली होती आणि जर निकाल प्राप्त जर निवडणूक अधिकाऱ्यावरती जर विषय काढण्याचा प्रयत्न केला तर फेर मतदान करणं खूप गरजेचं वाटतंय मला, कारण 48 मताचा फरक आणि त्यानंतर सेकंड जी फेर मतदान मोजणी झाली त्याच्यामध्ये काही फरक आला. पण निवडणूक अधिकारी म्हणून आपण ज्यांच्यावर जेव्हा आपण अवलंबून आहोत तर प्रत्येक वेळी आपल्याला व्यवस्था किती वेळ आपण घेऊन घ्यायचं आणि त्यानंतर लोकांना किती धाऱ्यावर ठेवायचं हा सर्वात मोठा प्रश्न मला वाटते. त्यामुळे आताची जी काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये EVMचा जो प्रश्न होता की बाबा हे तर आता सरळ सरळ दिसलेले की EVMचं आता एक्झॅक्टली जे काय कोणतं पारडं मागच्या वेळी बहुमतातलं सरकार होतं, आता यंदा दोन्ही बाजूने पडतं सरकार पण वाटते आणि उभरतं पण सरकार वाटते, काही होऊ शकतं. पण मानसिकता अशी असली पाहिजे की आत्ताच्या ज्या निवडणुकीचा जो उत्तर पश्चिम महाराष्ट्राच्या मुंबईचा जो निकाल लागला तर मला असं वाटतंय की फेर मतदान होण्याची शक्यता खूप गरजेची वाटते, कारण 48 मला थोडं थोडं वेगळ्या प्रस्थ वाटते. पण तरीही मला असं वाटतं की जर ती निवडणूक झाली असेल तर तो हार पत्करून परत ना नव्याने लोकांच्या जर मार्गाला निघालेत आणि पुढच्या वेळेला टर्म्समध्ये लोकांच्या जास्त अपेक्षा उंचावून परत ना निवडणुकीला उभं राहिलं तर मला वाटतं कीर्तिकर साहेबांना त्याचं अजून जास्त महत्त्व प्राप्त होऊन जाईल. हे खूप महत्त्वाचं आहे मला वाटतं, कारण कीर्तिकर साहेबांचा त्यातच मोठा विजय आहे. कारण आत्ता जे काय गमवलंय ते परत मिळवता येऊ शकतं, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं.
तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात लागलेल्या निकालाबाबत आपण जनतेची मतं जाणून घेतली. काहींनी या निकालामध्ये EVMचा घोळ झाल्याचं म्हटलं तर काहींनी हा निकाल स्पष्ट असल्याचं म्हटलं. परंतु या सगळ्यावर आपलं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.